नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 16 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी आहे. नक्षत्र भरणी आहे. योग ब्रह्म आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:24 ते 9:50 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:17 ते 1:05 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:15 ते 12:41 आणि यमगंड काळ दुपारी 3:32 ते 4:57 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. दुपारी 2:43 हा चंद्र वृषभेत भ्रमण करेल. मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. रवीबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि नेपच्यूनबरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. दशमात असणाऱ्या मंगळ शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या रवीबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि व्ययातल्या नेपच्यूनबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. का हाती घेतले का मग अगदी सहजपणे हातावेगळे करू शकाल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल, खास करून जर तुम्ही कोणता व्यवसाय करत असाल तर त्यामधून आजच्या दिवशी उत्तम लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. मात्र खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस अतिशय उत्तम स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल. भाग्यातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या रवीबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून दुपारनंतरच्या कालावधीपर्यंत थोडासा स्ट्रेस किंवा टेन्शन तुम्हाला जाणवेल, पण दुपारनंतरचा कालावधी हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी राहील. तुमच्यामध्ये कार्यक्षमता जबरदस्त दिसून येईल. भाग्याची साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्यामुळे बाहेर फिरला जाण्याचा सुद्धा संभवतो. काही चांगल्या इंट्युशन सुद्धा येऊ शकतील.
त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुम्हाला उत्तम लाभसुद्धा संभवतात. तुमचा मूड, कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. अष्टमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या रवीबरोबर केंद्र योग करणार आहे आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमची महत्त्वाची कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ती सहजपणे पूर्ण होताना दिसतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही अनपेक्षित लाभ होतील. याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र आजच्या दिवशी घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशी 10व्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. सप्तमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या रवीबरोबर केंद्र योग करणार आहे. भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. महत्त्वपूर्ण कामं दुपारनंतरच्या कालावधीमध्ये केल्यात तर अतिशय सहजपणे पूर्ण होताना दिसतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा होतील. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह दिसून याल. मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या दशमात भ्रमण करेल. षष्ठातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या रवीबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. महत्त्वाची कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. भाग्याचे साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय किंवा घडामोडी होऊ शकतील की ज्या शुभफलदायी राहतील. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. पंचमात असणारा मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे आणि सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून दुपारनंतरचा कालावधी तुमच्याकडे अतिशय शुभफलदायी राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. अडकलेली कामं, न पूर्ण होणारी कामं, अडथळे असलेली कामं आजच्या दिवशी तुम्ही जरूर हाती घ्या.
ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. अनपेक्षित लाभसुद्धा होऊ शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. कालावधी तुमचा खूप चांगला निघेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंधसुद्धा सुधारतील. एकंदरीत दिवस हा दुपारनंतरचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या आठव्या स्थानात भ्रमण करेल. चतुर्थातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या रवीबरोबर केंद्र योग करणार आहे आणि षष्ठातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जी तुमची महत्त्वपूर्ण कामं असेल ते दुपारच्या आधी उरकून घ्या, ते पूर्ण होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे राहील. घरातल्या व्यक्तींवर नातेसंबंध सुधारतील, काही अनपेक्षित लाभसुद्धा होतील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करेल. तृतीयात असणाऱ्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या रवीबरोबर केंद्र योग करणार आहे. पंचमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये कुठलेही महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका. दुपारनंतरचा कालावधी हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. खास करून जर विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभवतो. तुमच्या दोघांमध्ये हार्मोनी अतिशय उत्तम प्रकारचे लाभेल. महत्त्वपूर्ण कामं, डॉक्युमेंटेशन, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस, सर्व कामं तुम्ही दुपारनंतरच्या कालावधीमध्ये हाती घेऊ शकता. घरातले जे पुरुष वर्ग असेल त्यांच्यावर थोडेसे मतभेद होऊ शकतील, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. द्वितीयातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या रवीबरोबर केंद्र योग करणार आहे आणि चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी जी काही तुमची महत्त्वाची कामं असेल ती दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ती पूर्ण होताना दिसेल. मात्र दुपारनंतरच्या कालावधीमध्ये महत्त्वपूर्ण कामे हाती घेऊ नका. खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवावं लागेल. दिवस दुपारनंतरचा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल.
तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या रवीबरोबर केंद्र योग करणार आहे. तृतीयातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुम्ही आराम करणं पसंत कराल, घरात थांबणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्यावर भेटीगाठी होणं, त्यांच्याबरोबर दिवस अतिशय उत्तम प्रकारे घालवणं, महत्त्वपूर्ण कामं पूर्ण करून घेणं, तुमच्यातले एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मात्र खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. व्ययातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीतल्या रवीबरोबर केंद्र करणार आहे. द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुम्ही जास्त प्रमाणात बिझी राहाल, महत्त्वपूर्ण कामे हाती घ्याल आणि ती पूर्णसुद्धा होताना दिसेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. महत्त्वपूर्ण कामं दुपारच्या आधी तुम्ही पूर्ण करून घेणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी 2:43 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. लाभातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या रवीबरोबर केंद्र योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. दुपारपर्यंतचा कालावधी हा तुमच्यासाठी साधारण राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं हाती घ्याल, ती पूर्णसुद्धा होताना दिसेल. भाग्याची साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. मित्रपरिवारावर भेटी आठवडे होतील, त्यांच्यावर बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतं. दुपारनंतरच्या कालावधी हा कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा कागदोपत्री व्यवहारासाठी उत्तम राहील. काही चांगले लाभसुद्धा होतील, मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 16 February 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.